New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे गावभागातील बंद घराचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी रोख तीस हजार रुपये आणि चांदीच्या वस्तू, प्रापंचिक साहित्य असा चव्वेचाळीस हजाराचा ऐवज लंपास केला. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी येथे गावभागातील चौगले चाळीत राहणारे किरण तिवारी हे सत्तावीस जून रोजी कुटुंबियांसह नातेवाईकांकडे गेले होते. त्यामुळे त्यांचं घर कुलूप बंद होतं. ते चार जुलै रोजी घरी परतले असता घराचा कडीकोयंडा उचकटल्याचं दिसलं. घरात पाहणी केली असता रोख तीस हजार आणि चांदीच्या शंभर ग्रॅमच्या मूर्ती, ताट, वाटी, पितळेची तीन पातेली, जर्मनची चार भांडी, इन्व्हर्टर बॅटरी, दोन हँड मिक्सर असा चव्वेचाळीस हजाराचा ऐवज लंपास झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे तिवारी यांनी गावभाग पोलीस ठाण्यात धाव घेऊन चोरीची फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान शहर परिसरात चोरीच्या घटना वाढत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं असून पोलिसांनी गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होत आहे.